मित्रांनो, बैलगाड्यात इतिहास झालेला आहे. मित्रांनो, सेवागिरी महाराजांची लीला कोणालाच कळली नाही आणि आज हे तिचा प्रत्येक प्रत्येक बैलगाडी मालकाला आला असेल. मी पाठीमागं गेलो होतो त्यावेळेस यांची सुटी चालू होती, तर हे म्हणले आमच्याकडे बैलं भरपूर झाली, गावची परंपरा भरपूर मोठी आहे, पण आम्हाला पुसेगावात कधी गुलाल झाला नाही. मित्रांनो, गुलाल झाला एक द- दोन नंबर नव्हे, तीन नंबर नव्हे, तर एक नंबर. आणि तुम्ही बघताय खऱ्या अर्थाने ओरिजिनल जे मैदान आहे त्या मैदानाचे हिंद केसरी झाला. हिंद केसरी शेवटी
हो, झालं झालं एकदाच झालो हिंदकेसरी एकदाच.
होय. कशा पद्धतीनं बघताय हा विजय?
विजय हा फार आनंद होतो आम्हाला.
हम्म
प्रथमतः मी महाराष्ट्रातील सर्व नंदींचा आभार मानतो आणि त्यांच्या आशीर्वादानं आमच्या गाडीचा आज एक नंबर झाला, त्या- त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आहे.
हम्म मित्रांनो, ह्यांनी चांगलं सांगितलं की जे बाकीची बैल आहेत त्यांचंही अभिनंदन केलेलं आहे, कारण गुलालात पात्र झालेले सर्वच अं, नंदी बैलगाड्यातले प्रत्येकाचे असतात आणि तेवढाच जीव असतो. ह्या वासराविषयी सांगा.
हा वासरू, ह्याचं नाव सरदार, ह्याचे मालक अ, आदित्य लाड, आदित्य लाड, आदित्य लाड.
हम्म हम्म बर, कुठून आणले हे वासरू?
हे वासरू आम्ही घेतले चिकुर्डीतनं, चिकुर्डी आमच्या चिकुर्डीपाशी गाव आहे का छोटं, तिथून घेतले.
कि कितीची खरेदी?
ही चाळीस हजार खरेदी. हो, चाळीस हजार.
चाळीस हजाराची.
बारका बच्चा होता एकदम.
होय होय. आ, कि, क- किती दाते आहे, कशा पद्धतीनं काय सांगा?
हा आता दोन जाते, दुसरा बैल खोंड आहे, दुसरा खोंड.
दुसरा बैल. बर. आणि मोठं मैदानात पहिल्यांदा एवढा मोठा विजय का, म्हणजे म- ज- ज- हे जी करिअर पाहिलं तर?
याच्यासाठी आम्ही एक दीड वर्ष झालं आम्ही कष्ट करतोय.
हम्म.
ही गाडी एकत्रच पळवतोय आम्ही पहिल्यापासून.
हो हो, पहिल्यापासून. बर, पण अं, ह्याचं कामगिरी सांगा की अगोदरची.
याची कामगिरी म्हणजे आम्ही पेडगावच्या मैदानात आलतो, शी गट निघाला आणि सीमेला गाडी आमची बाहेर नाही आली, उलट्या साईडनं आली, उलट्या साईडनं गाडी आली, मग खांदे फोडून घातली गाडी, मग आम्ही थोडक्यात मार खाल्ला तिथे.
हम्म. हो. मग काय केलं? हां हां हां
मग नंतर पोतले बितले कदमवाडीला गेलो, कदमवाडीसुद्धा गट निघाला, सीमेला मार खाल्ला.
हां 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 हां
मग आता ठरवलं पुसेगाव, पुसेगावच्या अड्ड्याला म्हटलं जायचं आता. परत बाबर माचेला मध्ये पंधरा पंधराशे अड्डा झाला, तिथं आम्ही दोन नंबर केला.
हां.
मग आता आज ठरलं आज गाडी हाणायची, तर आज सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने आमचा एकच नंबर झाला.
<laughs> मित्रांनो बघा, क्रम वाढत गेला. पहिल्यांदा पराभव म्हणजे गटालाही ब बसलं नाही, परत गटाला बसले, त्याच्यानंतर सीमेला पराभव, दोन नंबर, आणि आज एवढ्या मोठ्या मैदानात एक मानाच्या मैदानात हिंद केसरी. दोन्ही बैल तुमची एकाच दावणीची?
एका दावणीची म्हणजे एका गावची बैल, पण नियोजन एकटा करतो, बंडा ड्रायव्हर वाघवाडी, बंडा ड्रायव्हर, बंडा ड्रायव्हर वाघवाडी.
हां होय. कोण? बरं, वाघवाडे. ड्रायव्हर कोण होते या गाडी?
बारीक ड्रायव्हर आहे हे आहे बारीक ड्रायव्हर सुरून, बारीक ड्रायव्हर
हो, कुठे आहेत? हां, हा बरं, बारीक ड्रायव्हरांचंही अभिनंदन, तेही ह्या गाडीच्या निमित्तानं हिंद केसरी ड्रायव्हर झालेले आहेत. बर, आता ड्रायव्हरही येतील.
खोंडाची एक सव्वा वर्ष असेल, सव्वा वर्ष खोंडा.
ड्रायव्हर ड्रायव्हर आलेत मित्रांनो, ड्रायव्हर आलेत आणि ड्रायव्हरांचं विशेष कौतुक आहे. अखेर झाला हिंद केसरी झाला
झालं.
झाला ना. बर, किती वर्ष करता ड्रायव्हिंग?
ड्रायव्हिंग तसं एक दोन तीन वर्ष झालं.
सगळ्यात मोठं यश आहे.
सगळ्यात मोठं यश.
बर, तुमची ओळख सांगा.
गाड्या राहिल्या त्या माझ्या खानापूरला वगैरे गाडी राहत होती, पण
हा, तुम तुमची तुमची ओळख ओळख आता नवीन असेल हिंद केसरी ड्रायव्हर, पण अजून कुठं कुठं पारितोषिक घेतलेले?
गाडी काय तसं त्या रोमन आणि राजानं एक नंबर इस्लामपूरचा केला होता.
हां
परत पोतलेला एक नंबर हा या जोडीनं केला होता आदत बैलाच्या मैदानात.
हां हां हां
परत आयतोड्यात एक केला होता.
बर, ह्याचं नाव? हां बोला.
बरेचसे केलं म्हणजे
हे ह्या वासराचं नाव सांगा.
सरदार.
सरदार नाव.
सरदार.
हं, सरदार.
बरं, आणि तुमचं नाव?
माझं रणजित वाघ.
बरं, सरदार कोणाबरोबर पळाला?
सरदार रोमनवर पळाला.
सरदार पळाला रोमन बरोबर. आता दुसऱ्या बैलाचं पळणंही तेवढंच महत्त्वाचं असतं. रोमनला भेटूया आणि काय गोष्टी जाणूया. मित्रांनो, सरदार बरोबर सरदार परत घे. मित्रांनो, सरदार बरोबर कोण पळालं तर रोमन. मी पाठीमागं गेलो होतो ज्यावेळेस सुट्टीच्या वेळेस, त्यावेळेस तुमचा एक बाईट घेतलेला, तुम्ही त्यावेळेसच म्हणला होता की एक वेगळा विजय आहे. तर वेगळा विजय खऱ्या अर्थानं कसा, म्हणजे आजपर्यंत तुमच्या गावात कुणीच हे पारितोषिक मिळवलं नव्हतं का?
नाही नाही आजपर्यंत हे स्वप्न पुरं व्हायला सगळ्यांनी स्वप्न भरपूर बघितली, पण आजपर्यंत आमच्या गावातली कुठलीही गाडी गटाला गट पास व्हायचा पण सीमेला मार खायचा. भरपूर गाड्या आमची सुद्धा बैल पळाली आतापर्यंत पळतो, इथून पुढं पळत वर. पण हे स्वप्न जे आहे जे आज पुरं झालं ते स्वप्न म्हणजे <clears throat> जे न भूतो ना भविष्य असं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं. अपेक्षा जेवढ्या होत्या यांच्याकडून त्यापेक्षा कितीतर पटीनं त्यांनी चांगल्या पद्धतीनं आज काम केलं.
थोडी बैलाची ओळख सांगा, कुठला आहे हा रोमन, कुठून घेतलाय?
रोम रोमन हा वाघवाडी वाघवाडीचा आहे. रोमन हा <clears throat> म्हणजे रोमन जे म्हणजे जातीवंत बैलाचे व्यापारी आहेत गणेश यांच्याकडून समडोईतून यांच्याकडून खरेदी केला. फोटोवर फक्त खरेदी केला होता आणि ज्यावेळी घेतला त्यावेळी एकदम म्हणजे लहान वासरू होतं.
हो हो.
त्यानंतर घेतल्यानंतर एक एक पाच सहा महिन्यानंतर तो आजारी पडला. दोन तीन महिने पूर्ण आजारी होता अक्षरशः.
कित हां कितीची खरेदी?
खरेदी बेचाळीस हजार रुपयाची खरेदी पोच केला
बेचाळीस हजार रुपये खरेदी, बेचाळीस हजार रुपये घरी पोच केला त्याने आपल्याला.
बर, किती गुलाल घेतलेत अगोदर?
त्याने आपल्या.
आतापर्यंत त्याचे एक आठ नऊ गुलाल झाले ते.
बर, हा पैरा कसा झाला ते सांगा, कारण मोठं मैदान आणि सगळ्यांचे म्हणजे अपेक्षा असते की चांगलं घरच्या हां
नाही नाही ही आमची घरचीच गाडी आहे. ही आदतसुद्धा आदतमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने पळत होती, त्यामुळे आम्ही हे नियोजन केलं. आणि ह्या दोन्हींची ज्यावेळी गाडी असेल त्यावेळी एक दोन उडी शंभर टक्के एक दोन उडी जादाच पळणार आणि शंभर टक्के नंबरात गुलालात ही राहणारच.
नाही नाही हां
आदतमध्ये सुद्धा एक नंबर केले ह्या गाडीनं, म्हणजे मस्त मना मनसोक्त गाडी पळते ही, म्हणून ही गाडी आज पण हाणायचा निर्णय घेतला आम्ही. आणि काय हजार माचीला त्या दिवशी दोन नंबर केला, एक चार इंचात फक्त दोन नंबर गेला आमचा फक्त.
नाही नाही मी का घरची मी काय विचारतोय प्रश्न, घरचंही गाडी पळवण्याचा निर्णय का पैरे भेटत नाही म्हणून काय
पैरे पैरे भेटत नाहीत म्हणून पैरेकरांना मग नको वायदी द्या, हे असे भरपूर प्रकार. मग तुमचा बैल असाच पळतोय मग बाहेरनं पळत नाही, यामुळे पैरे हा निर्णय घेतला की आमची आम्हाला गाडी आम्हाला कोणतंही टेन्शन नाही, कुठल्या पण खांद्यानं आली तर फिरवून आमची हा तो दोन्ही खांदी बाहेरनं पळतो, हा दोन्ही खांदी आतनं पळतो, त्यामुळे हा निर्णय घेतला.
आपण म्हणून नाईलाज तो पैरा केला की म्हणजे पैरेच देत नाही बाहेरचे म्हणून पळवा घरचे.
हा शंभर टक्के पळा. आणि घरची गाडी आमची दोन उड्या जादाच पळणार शंभर टक्के.
मला जाणीवपूर्वक सांगा, बरीचशी लोक म्हणतात गरीबाचा खेळ राहिला नाही, तुम्ही करता काय?
गरीबच आहे आम्ही, गरीबच आहे आम्ही.
गरीबच आहे आम्ही, शंभर टक्के गरीब आहे, पण आमची एवढी पण परिस्थिती एवढी हालाकीची नाही की फक्त आम्ही नाद करू शकू, पण वायदी देऊन वगैरे नाद आम्ही शंभर टक्के करू शकत नाही. आणि घरची बैल घरच्या बैलांना तोडणार, स्वतः जो बैल तयार करेल त्याला तोडच नाही. तुम्ही इकडं दहा लाखाचा घ्या, पंधरा लाखाचा घ्या, एक कोटीचा घ्या, पण जो घरचा बैल आहे त्याला शंभर टक्के तोड नाही.
बर
आता आजपर्यंत अशी बैल आता तुम्ही बघितली अड्ड्यात पंचावन्न लाखाला खरेदी, एक्कावन्न लाख म्हणजे एकतीस लाख पंच्याहत्तर अशी जी होती ती सुद्धा गटाला घरी गेली, काय शेमीला घरी गेली
नाही. मी असं म्हणेन सगळेच नंदी नंदी पळत असतात.
नाही. शंभर टक्के पळत असतात.
हा
माझं कुठल्याही बैलाबद्दल म्हणजे कुणाच्या बैलाविषयी काही कमेंट करायचं माझं नाही, पण मी तुम्हाला एक ह्या नादातला एक भाग सांगितला की आज शंभर टक्के गोरगरिबाचा नाद राहिलेला नाही की वायदी देऊन आपण शंभर टक्के हा पुरा करू शकतो.
हम्म नाही नाही पण तुम्ही ही सिद्ध केलं ना की जर बैल पाळणारे असतील तर काही सिद्ध होऊ शकतं आणि मोठ्या अड्ड्यात हिंद केसरी होऊ शकतं.
शंभर
म्हणजे हा गरीबाचा खेळ आहे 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 मित्रांनो.
शंभर शंभर टक्के गरिबाचा खेळ आहे, पण आजपर्यंत अशी जी असे बरेच नंदी आहेत की ते पैर्यातमान फक्त पैर्यातमान फक्त उजेडात नाहीत.
हां
जर त्यांना पैरे भेटले तर ती सुद्धा टॉपला पळणार. आजच्या घडीला काय होतंय, ठराविक जी एक दहा पंधरा बैल आहेत तीच एकमेकाच्या पैऱ्यात पळतात आणि त्याच गाड्या राहतात. आलं का लक्षात? त्या सोडून दुसरी कोण नाही. आज हे एक नंबर केला, उद्या त्यानं एक नंबर केला, त्यानं दोन, बाकीची जी आहेत गोरगरिबांच्या गाड्या मारच खातात की फक्त पैरे आहेत मान.
बर, आता ज्यावेळेस अतिशय महत्त्वाचं, ज्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्राला प्रश्न पडला होता की निकाल काय असेल आणि ज्यावेळेस कळलं की आपलं नाव एक नंबरला आहे, अपेक्षित.
आनंद गाव गगनात मावला आमचा.
आनंद गगनात मावत नव्हता. आमच्या गावातली कमीत कमी पन्नास जण लोक आले. रात्रीच बैल भरून संध्याकाळी रात्री दहा वाजताच बैल भरली. काही राहिलेली मग फोर व्हीलरमधनं सकाळी पहाटे लवकर आली ती ह्या नादासाठी. <clears throat> मग बाकी जी मग पाठीमागून येणारी मग त्यांची जेवण वगैरे ही खाण्याची सोय सगळी म्हणजे पाठीमागून घेऊन आली. पण रात्रीच बैल दहा वाजता भरली, ती गर्दी वगैरे होऊ नये, बैला नाही तर रेस्ट गावातून.
मी प्रस्तावनेतच सांगितलं की सेवागिरी महाराजांचा महिमा आपल्याला कळत नाही, कोणाला दिला गुलाल दिला जातो कळत नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं ही ज्यावेळी आली काल तर मंदिर उघडं नव्हतं. मी येताना मी टू व्हीलरवरूनच आलो, तर येताना मंदिर उघडं होतं. मी म्हणजे सेवागिरी महाराजांचं दर्शन घेऊनच आलो. त्यामुळे शंभर टक्के मला माहिती होतं की गाडी आपली शंभर टक्के आज राहणारच.
मित्रांनो, गाडी राहणार, कधीतरी आपण मुलाखत घेऊया. मित्रांनो, ही ढाल खूप मला महत्त्वाची वाटते आणि त्यांनी मांडलेले मुद्दे खूप महत्त्वाचे असतात. जर तुमच्याकडे जिद्द असेल आणि जर हां
गाडी जर असेल तर शंभर टक्के आपण सिद्धच करू शकतो की हा गरिबाचा नाद आहे. फक्त पैरा झाला पाहिजे. ज्यांचे ज्यांना मॅनेजरमुळे हे आता बैलगाडी क्षेत्रात असे दिवस आहेत की मॅनेजरमुळे बऱ्याच नंदींच्यावर पण अन्याय होतो की एक बैल चांगला पळत असला तर चार चार मॅनेजर. फक्त ज्या बैल मालकाला कळायला पाहिजे की आपला बैल कुठल्या बैलावर घातला तर पळेल, गाडी कशी पळेल, हे अशा पद्धतीने पैर केलं पाहिजे.
बरं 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 आता मला जाता जाता शेवटचं सांगा, आणि ही स सर्वांसाठी असेल, यश मिळवायचे तर काय करावं यश मिळवण्यासाठी बैलगाड्यात?
शंभर टक्के मी सांगतो, यश मिळवायचं तर अपेक्षा मग जिद्द चिकाटी शंभर टक्के सोडायची नाही. आज गटाला मार खाल्ला, ठीक आहे, चला ओके, काय झालं असेल, तासात गेली गाडी, काय झालं, झेंडा पण म्हणजे फसली गाडी, काय येऊन दे, पुढल्या अड्ड्यात, पुढल्या नाही त्याच्या पुढल्या अड्ड्यात शंभर टक्के तुम्हाला यश मिळणार. आणि महत्त्वाचं काय तर शंभर टक्के कुठल्याही बैलावर आपण अन्याय करायला अन्याय करायचा नाही आणि कुठल्याही नंदीविषयी आपण वाईट चितायचं नाही. शंभर टक्के एक ना एक दिवस आपला येणार आणि हे आज शंभर टक्के सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं आपल्यालाही लाभलं.
मित्रांनो, गहिवरलेला गळा आणि दुसऱ्याच्या बैलाविषयी चांगलं चिंतता चिंतत राहा, त्यातूनच ब- तुम्ही हिंद केसरी होणार. मित्रांनो, तर दोन हजार पंचवीसचे हिंद केसरी होते सरदार आणि रोमन. धन्यवाद.